चला आता पूर्ण यूट्यूब फॅमिलीने प्रियंकाची साडी बघितली, पूजेची साडी बघितली, नंतर मीनाक्षी वहिनीची, कोमल वहिनीची, आईची बघितली, समध्याच्या साड्या बघितल्या. तर आता तुम्हाला पोरांचे कपडे बघायचे होते ना माझे, तर कुणी यूट्यूब फॅमिलीमध्ये बघितले नसेल तर तुम्हाला पूर्ण मी दाखवणार आणि घेऊन चाललो आहे आता. ताईने फक्त कपडे घेतल्या घेतल्या प्रियंकाच्या पूजेच्या डोळ्याला दाखवले समाधानासाठी, बाकी इकडं समजा बसता आणला, ते दोघी लागले माझ्या वरडायला. मग ह्यासाठी आता इथं कपडे ह्या ही ही जी या दुर्गाची नाही, दुर्गाची नाही
दुर्गा दुर्गाची आहे. मी घेतली आहे दुर्गाला आणि पिवळ्याला शेम शेम माझ्या हाताने. हो, ही पिवळ्याची आणि ही दुर्गाची.
हा हा ह्यातनंच ही ह्याला होता की ग गुड्डीचा होता, गुड्डीचा.
हाय काय मग ते आहेत की. हा हाय की. हो हो
हा हो हो ही गुड्डीला बघितलं.
हा
हा बघ बघ सेम सेमच घेतली वय.
तुला कलर हा सगळ्यांनाच कोणालाच आवडतो
कशाला वे येडे जरा वेगवेगळं घ्यायचं असतं
का? ह्या दोघींना शेम शेम आहेत की, त्यांना सगळ्यांना शेम शेमच आहे.
असतं. हा आता आता ही दुर्गाला कुठल्या दुर्गाला घेतलंय?
हा ही दुर्गाची आहे.
मोठे वय, मोठे होईन का ग
हा हा टिप मारावं लागेल
ही दुर्गाला बसन.
मग. मग तिथं जाऊन परत मग बघायचं एवढ्या मापाचं आहे का ते.
बरं दे चल पटापटा एक एक ड्रेस. यूट्यूब फॅमिलीला टायमिंग नाही, पटापटा बघावं, त्यांचा आतुरता लागलेली असते. पटापटा समध्यांचे कपडे, माझे कपडे, प्रियंकाचे कपडे, ओमचे कपडे, दुर्गाचे कपडे, राधूचे कपडे लगे एका मिनिटात तुम्हाला मी दाखवतो.
अरे मी
जसे की ही साड्या तुम्ही सकाळी बघितल्या समध्यांच्या.
मला वाटतं ही बॉक्स मध्ये नको द्यायला.
हा का चल मला मला दाखव बरं ही कोणाची ती.
हा होय दुर्गाची
म्हणजे तर ही मित्रांनो बघा, ही तुम्ही दुर्गाचे कपडे,
आणि ओके आपणची आणि आपणला सांगितलं दाजींसारखी घ्यायला.
हे दुर्ग दुर्गाचे कपडे हे बघितले का? आणि ह्याच्यावरती तुम्हाला सांगतो ही काय आहे ग?
हा ते स्कर्ट आहे असं.
हा हे स्कर्ट आहेत बारकं छान छान.
हा हा
हा मस्त आहे मस्त आहे मस्त आहे. हा चला चल पुढला ड्रेस दाखव.
हो की ओमडाची.
हा हा चल ओमची कसली घेतली दाखव. ही घेतली का परत?
हा हा
होय
नाहीतर मग हो की ओमडाला म्हणजे कोणची दोघांपैकी म्हणजे कुणाला चांगली दिसते आणि ती बघ कुठं गेलं.
दुसरा कुठला आहे बघ बरं. अजून राधूचे कपडे बघा, विसरू नका, थांबा ब्लॉग पुढं चलू द्या.
हा म्हणजे असं नाही हो हो ही एक या मग कृष्णाला आणि ओमडाला ह्या दोन्हीपैकी कोणची पण घ्या, कोणची कोणाला शोभून दिसते आणि ती बघा आणि घ्या. मी हे कृष्णाला म्हणून काढला होता.
कृष्णाला राहू दे, हे चांगलं दिसतं, काय नाही अडचण.
हा कृष्णाला म्हणूनच काढला होता.
ओमला राहू दे, हे बारका आहे थोडा.
हा
हा मग ही ओ कृष्ण जरा मोठा आहे.
थोडंच कलर वेगळा आहे सारखंच आहे.
हा बरं असू दे, काय काय नाही प्रॉब्लेम, काय नाही होत. हे बघा
नाही कलर जर नाही आवडला तर आपण बदलून पण आणू शकतो या.
ही ओमसाठी नाही चांगलं आहे, काय नाही अडचण.
हा आणि हो की पॅन्ट.
ही पॅन्ट हां चला हे बघितली.
हा
हां चल आता कोणाची दाखवते?
आता ही ओमडाची झाली,
राधाची राधाची.
हां राधूचे, राधू दाखव,
दुर्गाची झाली, आपणची झाली, आता राधिकाची.
राधूचे दाजीचे बघा मित्रांनो आता राधूचे कपडे ती नाही.
ही दाजींची येत.
हां चॉकलेटी या
बघ की माहिती आहे मला.
चॉकलेट.
हा ताईला लय आवडलं ते.
हां,
ताईने तर होकी घालून पण बघितलं तिचं.
कोणाचं?
अरे दुसरं घेतलं होतं ना तिला हे?
होकी घातलं होतं ताईने, लय भारी म्हणली, एकच नंबर, लय भारी आहे.
म्या म्या काढलाय परत हे ड्रेस.
हो त्याच्यावरच जॅकेट.
ती के ती घेतलेला कॅन्सल केला. हो का, ही राधूच आहे, दोन्हीकडे दोन हे असं.
हा
आणि दाखव की उघडं.
हो
हो ही असं या. आणि कलर पण भारी, तिला उठून पण दिसन. बघितले का, हे असा घेतलाय आणि त्यावर ते हा स्कर्ट आहे. चॉईस माझी, बघितलं.
आणि ओमडाला चांगली घेतली नाही तशी घेऊन गेला, म्हणून मी परत घेतली अजून.
मग ती कुठे आहे ओमड्याचा?
मग हे काय ती ती नाही मला माहिती, ती त्या त्याच्या अंगात मी बघितला होता.
नाही नाही, ती मी घेतलेली त्याला, ती पहिलीच घेतलेली मी.
हा कधी तिथूनच, त्या दुकानातूनच का?
नाही नाही नाही, तिकडनं घेतलेली त्याला.
आणि मग काय मला पण माहिती नाही. मग पहिला याच्यात तर नाही, अरे याच्यात तर मग तीच काढलेला मी म्हणते या, काय माहिती.
त्याला एक ड्रेस मी काढला होता ग. कुठे? टी शर्ट आणि हाफ पॅन्ट काढली होती.
हा हा काय इथं नाही
कुठे? ब बरं ठीक आहे, ही काढ. समधी दाखवली ना तो, ह्यात नाही ना कुठं हाफ बरमुडा आणि ते नाही ना कुठं.
आता, नाही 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 काय.
हा मग ती कॅन्सल केली वाटते त्यांनी. चल
थांब, अजून कोणाची राहिली
आता इकडं झाली दुर्गा, ओम आणि राधू. तर आता इथं तुला सांगतो, प्रियंकाची दाखव. नाही माझी माझी दाखव.
तुझी? कशात येत?
बघ ना कुठे. कोणाची? केशवची.
केशवची येत.
हां केशवची.
हा हे काय केशवची सगळी काढलेत त्याच्या वहिनीची, पोरांची, तीन पोरांची, केशवची आणि काकीची, सगळ्यांची काढले तिथं.
मग केशवच्या एकट्याच्या फॅमिलीची एवढी आहेत पण त्यांच्या पोरासकट एवढी.
हा
हां बरं ठीक आहे, दाखव. हे नाहीत माझे. नाही नाही, हे माझे नाहीत.
कुणाची येते? दाजींची असते, दाजींची त्या ह्याच्यावरची.
दुसरा ड्रेस दाजीचा काढ बरं तिकडे बघ. तवर प्रियंका साडी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, थांबा. सकाळी बघितली तुम्ही तरी पण. कुठे गेली कुठे गेली मला इथं माझ्या बायकोची साडी इथं.
तिला हातात घे तिचे.
हा याच्यातली कोणची आहेत तुझी? भयाची आणि तुझी येतं.
हा हो का, इथं सापडले.
हा हो की तुझाच आसन आहे, ही मोठी आहे आणि हो की छोटा आहे यम भयाचा.
एल एम एम बाह्याचा, एल हे माझा.
हा हो तू काळी पॅन्ट काढली होती ना?
हा हे काय हे अशी ती
हो बघ, ही हीच आहे का?
पॅन्ट कितीची? कंबर तीस.
ही छोटी आहे भयाची. अरे तुमच्या दोघांची एकामेकाला बसत्यात, मामा भाचं तुम्ही सेमच आहे इथं.
हे नाहीच माझे, ही ही काळी घेतली होती मी.
हा तीच आहे ना?
हा हे काळी, हा ते बरोबर, ते त्याचे झालं.
मग ही भयाची. हा
विषय म्हटला. प्रियंका साडी कुठे?
हो हो किती आहे.
हे ना ते काय म्हणले, बॉक्स पण द्या मला.
हा हा त्याच्यामुळे बॉक्स येत नाही, हाय अशीच नाही
ने जा बॉक्स. एक पिशवी काढ की मोठी होय ग, मोठी एक पिशवी काढ, त्या पिशवी भरून दे की आता एक कसं.
करते. हा ही झाली प्रियंकाची, ही तुझी, तुमच्या दोघा नवरा बायकोंची. आई एक बागा टोपी ती लगेच ती ह्याच्यावर. ही राधिकाची, ही ओमडाची आणि ही दुर्गाची. कशी इसकटून ठेवली बघितलं का?
घालतात घाल.
टावेल, टोपी आणि बागायत, ती बागायत टोपी आणि एक ब्लाऊज पीस.
हम्म,
हा
याच्यावरती ही पण आहे, वरणी पण आहे, बघितली का?
हा हाय
हा ब्लाऊज पीस एक.
छोटी. हा झालं का?
म्हणजे झाला तुमचा फुल पोशाख. हा हा
हो फुल पोशाख.
पांडू आल्या तपलं ती त्या पोराची बायकोची पिवड्याची समजाची घेऊन जाईन तपलं ती, काय नाही अडचण.
हा, तुला आता गाडीवर जायचंय त्याच्यामुळं. हा, पाहिजे तर तू ह्याच्यातलं लेकरांचं ड्रेस ठेव तुझी आणि ही हा साडी निळी दीपांचं पण याच्यावरती आहे ना ब्लाऊज पीस असतो याच्यावर, फक्त ती ठेवला म्हणायला असतो.
ही साडी कसली?
ब्लाऊज पीस ह्याच्यावर असतो की हो की ब्लाऊज पीस टोपी टावेल ही तुझा फुल पोशाख.
मी तर काय म्हणत होतो माहिती आहे का, फक्त प्रियंकाची ब्लाऊज शिवण्यासाठी फक्त ब्लाऊजचं कापड दे,
हा, कापड नाही साडीच, कारण तिला पिको फॉल करायचा असला तर त्याला
साडी दे फक्त.
सगळेच नाही की कवा तर द्यायचीच आहे त्याला.
हा हा द्यायचंच आहे.
बर
घे एका पिशवीत, दरवाजाच्या मागे पिशवी मी आणते लगेच.
कर बरं. ही असं नियोजन आहे मित्रांनो, बघितलं का? आता लाईट गेली घरातली, लग्नाचा लय मोठा खेळ असतोय.
तर त्याच्यात नाही बसायचं.
बसतंय बसतंय झालं.
ए नाही बसायचं, फुकीने
बसतय
होय दाजी बसन का त्यात?
बसते ते फुकीने बसत असते ते.
दाजी दोन ड्रेस घेतलेत का तुम्ही? आणि इकडं पापड्या आणि सिटीच्या लग्नाचं हे चालू आहे. काय म्हणता दाजी ह्याला?
सांडगं पापड्या.
सांडगं इकडं आणि पापड्या हे करून घेतल्यात. आईला इथंच ठेवतो या. आईन हे कुरवडं भातवड्या हे ती करायचं ह्यांना बरंच रुकवताचं चालू या. मी आता निघालोय, आलतो दोन दिवस. आता हे कपडे ठेवून परत माघारी मला यायचं या, कारण दाजीला मला बांगड्या आणायला जायचं आहे. बांगड्या परत त्याला पत्रिका वाटायला जायचं आहे. हे तिला ब्लाऊज शिवाय टाकायचा, परत टायमिंग भेटत नाही. बारामतीतली टेलर लई इडी आहे ती, देत नाहीत लवकर. आणि प्रेस ब्लाऊज नाही आला तर प्रियंका तुम्हाला सांग तशीच बसन, कपडेच घालायचे नाही. नाही तर मला म्हणले होते तुमच्या तोंडातनं रगात काढेन बुकीतच. हां, त्यामुळं तुम्हाला सांग मी बेहून आहे आलो या. झालं का?
हे बसत नाही आम्ही हो अशी भरल्या खोकी काढ.
जमतं जमतं खोके राहू दे इथं.
फक्त हे असलं कोक प्रियंका म्हणली होती ती बांधले फक्त साडी सहित.
आपाचे कपडे आपाचे की
जमतं जमतं.
हा हे काय हो?
आपाचे की
हो ती हो आपाचे पण ठेट टाक, कारण हे कपडे तिथं मला हे करायचे ते.
हा हा
आपाचा दुसरा ड्रेस घेतला ना चेंज करून, तसलं घेतले ना नवरदेवासा नवरदेवासारखा.
हा हा दाजींसारखा घेतलाय. हा आता त्याला नीट नाटक बांध आणि ही खोकी आता हा खोक्याचा काय उपयोगच नाही ना, मोकार त्याच्यात बसणार खोकी पिशवीत.
तिकडेच राहू दे, त्या खोक्याच नाही उपयोग. चला
याला मोठी गाडी पाहिजे मग खोकी न्यायला.
ती खोक्यात हे टाक नाही, ओके टोपी टावेल हे टाक ठेवू, हे असं पडण्यापेक्षा.
हा ठीक आहे.
चला आहे आणि इकडे ते चला काय नाही.
ही सगळी तुमची कपडे आले हा, टोपी टावेल सगळं.
हो तरी लाडक्या बहिणीकडून सुटीच्या लग्नात मामाला, मोठ्या मामाला Somnath Waghmare Priyanka यांना फुल पोशाखाचा आयर होत आहे शिंदे यांच्याकडून, तरी आयर घेतलेला आहे. काय विषय नाही तुम्हाला सांगतो. हे बघितलं फुल पोशाख टावे टोपील सकट आणि बारक्या लेकरा सगळे कपडे दिलेले एकदम, आणि मनसुक्तीने पसंतीने घेतलेले कपडे ते आपापले देते या. आणि हे महालक्ष्मी टेक्स्टाईल
फक्त बांधती आणि ही नीट पॅक बांध पण हा, नाहीतर आपणचे कपडे ते शर्ट जायचा वरची वरच उडून.
ह्या दुकानातून घेतलेले कपडे.
तरी वर बांधून ठेवतो.
काय नाही अडचण. चला करतो बंद आता, निघतो मेन, परत रिटर्न यायचं लगेच मला संध्याकाळ येतं.
गरम व्हायला लागली लाईट गेली.
आ इकडं बघ, थांब, इकडं बघ आहे.